नमस्कार. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा आत्मविश्वास नसतो तेव्हा ती गोष्ट कधीच करू नये. तिथं आपला वेळ, पैसा आणि श्रम आपण वाया घालवत असतो. क्षणभर आवडलेलं नातं आयुष्यभर जपायला आभाळाएवढं मन असावं लागतं. शेवटी माणूस मनानं आनंदी असावाच लागतो आणि त्यासाठी बँक बॅलन्स किंवा फॉलोअर्सची गरज नसते. व्हर्च्युअल जगात खूप लाईव्ह दिसत असलेल्या व्यक्तीचं खरं जीवन कधीकधी म्यूट असतं. एखादं व्यक्तिमत्व खूप प्रेरणादायी वाटतं त्याचा अर्थ तो माणूसही एकदम सुखी, समाधानी व ठीक आहेच असं नसतं. आणि तसं नसतंच तर कित्येक कर्तृत्ववान, समाजात मान असणाऱ्या व्यक्तींनी आत्महत्या का केल्या असत्या? आपल्याला अडचणींपासून, संकटांपासून दूर राहायचं आहे तर एक गोष्ट जरूर करावी लागेल. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त व्हायला पाहिजे आणि चुकीच्या माणसापुढं मौन पाळायला पाहिजे. निसर्गतः सर्वजण सर्व जग पाहू शकतात. त्यांना दिसतंही सगळं. पण दृष्टी असणं हे वेगळं आणि दूरदृष्टी असणं त्याहून वेगळं. अवतीभोवती काय चाललंय हे कळणं वेगळं आणि त्याचे परिणाम चांगले की वाईट हे कळणं त्याहूनही वेगळं. माणसंही झाडाच्या अवयवांसारखीच असतात. काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही असतात मुळांसारखी न दिसता शेवटपर्यंत साथ देणारी. एकसारख्या प्रसंगात एकाच व्यक्तीकडून दोन वेळा फसगत होणं आणि एकाच दगडापाशी दोन वेळा ठेच खाणं हे फक्त मूर्खपणाचंच लक्षण आहे. कलम तभी साफ और अच्छा लिख पाती है जब वो थोड़ा झुक कर चलती है. वही हाल जिंदगी में इंसान का है. धन्यवाद.